अखेर मित्रांनो, आपण आजोबा पर्वतावरील असणाऱ्या आश्रमापर्यंत पोहोचलेलो आहोत. इथे आपल्याला आजूबाजूला सर्व जी झाडं दिसत आहेत ती आंब्याची झाडं आहेत. आता फक्त हे बघायचं आहे की इथे कोणी आहे की सर्व निर्मनुष्य जागा ही आहे. एक नीरव शांतता या ठिकाणी पाहायला मिळते. थोड्याच दुरून मला वाल्मिक ऋषींची समाधी नजरेस पडलेली आहे आणि इथे हा पिरॅमिडसारख्या आकाराचा ध्यान केंद्र बनवलेलं दिसतंय.
काय दिसतं नाही.
समोर जी दिसते आहे ती वाल्मिक ऋषींची समाधी आहे आणि इथे काही प्राचीन वीरगळसुद्धा आपल्याला दृष्टीस पडताना दिसत आहेत.
वीरगळ ठेवलेले आहे तिथे.
हे वीरगळ त्या काळातील वीरांच्या कथा कोरून ठेवलेले वीरगळ आहेत. त्याचबरोबर सती गेलेल्या महिलांचीही माहिती आपल्याला वीरगळाच्या माध्यमातून दिसते. म्हणजे वीर स्त्री सुद्धा यामध्ये दर्शवलेली आपल्याला दृष्टीस पडते. अतिशय सुंदर आणि सुबेग असं हे 3 ते 4 वीरगळ आहेत, ज्यामध्ये स्त्रिया लढताना दाखवलेल्या आहेत. समोर लाल तोंडाच्या माकडांचं दर्शन झालेलं आहे. इथे एक व्यक्ती आपल्याला बसलेला दिसतोय वाल्मिक ऋषींच्या समाधीच्या बाहेर. चला जाऊया वाल्मिक ऋषींच्या समाधीच्या आतमध्ये. छोटंसं सभामंडप या समाधीच्या भोवती आहे. अतिशय अंधारमय अशा ठिकाणी ही समाधी आहे. वाल्मिक ऋषींची मूर्ती समोर दिसते आहे आणि त्याच्याच मागे एक महाकाय अशी मोठी समाधी चौरस आकारामध्ये बांधलेली दिसत आहे. काळोखामध्ये कदाचित आपल्याला दिसत नसेल, परंतु चौरस आकाराची मोठी समाधी ही आहे. रामायणाचे लेखक वाल्याचा वाल्मिकी झालेला महान ऋषी वाल्मिक ऋषींची ही समाधी. ही समाधी पाहून इथे पायपीट करत येण्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय. आता आपल्याला पुढे सीतामाईचा पाळणा बघण्यासाठी आणखीन वर चढत जायचं आहे 2-2.5 तास, कारण ajoba parvat इथेच संपत नाही, तो आणखीनही वर खूप मोठा आहे.